Down. Break. विश्राम. आप आपसात लाईन तोड.
या ठिकाणी स्टेजवरील सर्वांना मी विनंती करेल, कृपया आपण खाली डी सर्कलमध्ये आपल्या सर्वांची व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे आपण सर्वांनी जे स्टेजवर पाहुणे मंडळी निमंत्रित केलेले आहे तेच कृपया स्टेजवर थांबतील अशी मी सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष भीमरावजी आंबेडकर साहेब यांचं आगमन झालेलं आहे. तसेच रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं. सौ मनीषाताई आनंदराजजी आंबेडकर आणि संपूर्ण आंबेडकर कुटुंब या ठिकाणी उपस्थित आहे. तरी मी सर्वांना एक वेळेस विनंती करेन की सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करावं. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा, एम I am पक्षाचा. धन्यवाद. यानंतर यानंतर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
यानंतर कार्यक्रमाचं पूर्वी पुढील सूत्रसंचालन भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक विजयजी चौरपगार करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हल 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 चला, धन्यवाद. पुन्हा एकदा आपण सर्वांनी व्यवस्थित व्हायचं आहे. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, जे खाली गेलेले आहेत त्यांनी आसनस्थ व्हायचं आहे. चला, पुन्हा आम्ही आपण सर्व कलाकार आपल्या सर्वांच्या सेवेत रुजू होत आहोत. खूप सुंदर असं भीमगीत घेऊन, सुंदर असं भीमगीत घेऊन रोहितजी पुन्हा आपल्या सर्वांच्या भेटीला येत आहे, ज्यांच्या सुमधुर आवाजाने या कार्यक्रमाची शुभ सुरुवात झाली होती. चला, सर्वांना विनंती आहे, कृपया बसून घ्यायचं आहे.
जरी झाला बॅरिस्टर तरी पडला नाही सर, जरी झाला बॅरिस्टर तरी पडला नाही सर. भीम आवडी ना बाई आई कांदा न भाकर, भीम आवडी ना बाई आई कांदा न भाकर.
भीम आवडी ना बाई आई कांदा ना भाकर, भीम आवडी ना बाई आई कांदा ना भाकर.
नको पुरणाची पोळी अन गोडधोड खायाला, वाट लसणाची चटणी संग तोंडी लावाया. तो अति आनंदान बाई जेवला पोटभर, तो अति आनंदान बाई जेवला पोटभर. भीम आवडी ना बाई आई कांदा न भाकर, भीम आवडी ना बाई आई कांदा न भाकर.
भीम आवडी ना बाई आई कांदा ना भाकर, भीम आवडी ना बाई आई कांदा ना भाकर.
त्या गोऱ्या साहेबांचा होता गुलामाला धाक, बाबासाहेबांनी कापला गुलामीचं नाक, मस्त स्लाइस भरून पाव त्याला मारली ठोकर, मस्त स्लाइस भरून पाव त्याला मारली ठोकर. भीम आवडी ना बाई आई कांदा न भाकर.
वा वा वा, खूप सुंदर असं सादरीकरण. टाळ्यांचा आवाज खूप कमी येतोय मंडळी. जेवढ्या संख्येने आपण उपस्थित आहात, जोरदार झालं पाहिजे टाळ्या. आज खरोखर अभिमान वाटतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती आपण आपल्या सर्वांच्या प्राचीन उपस्थितीत एका जल्लोषात जोशात साजरी करत आहोत. फक्त मुंबई, महाराष्ट्र आणि भारतभर नव्हे तर जगाच्या एकशे बावन्न देशामध्ये या महामानवाची जयंती आपले सर्व भीमसैनिक मोठ्या आनंदाने साजरी करत असतात. आणि म्हणूनच मला असं वाटतं की सागराचे पाणी कधी आटणार नाही, बाबांची आठवण कधी मिटणार नाही. सागरांचे पाणी कधी आटणार नाही, बाबांची आठवण कधी मिटणार नाही. अरे हाच जन्म काय, पुढचे हजारो जन्म.
रमामाईला घेऊन जोडीत, रमामाईला घेऊन जोडीत, बाई ग अग बाई ग, बाई ग भीम बसला ब रथाच्या गाडीत, बाई ग भीम बसला ब रथाच्या गाडीत. रमामाईला घेऊन जोडीत, रमामाईला घेऊन जोडीत, बाई ग भीम बसला ब रथाच्या गाडीत, बाई ग भीम बसला ब रथाच्या गाडीत. रथाच्या गाडीत. पांढऱ्या रंगाचे वारू या रथाला झुपलेत सरू, पांढऱ्या रंगाचे वारू या रथाला झुपलेत सरू, रमा दिसाले गुलाबी साडीत, रमा दिसाले गुलाबी साडीत, बाई ग भीम बसला ब रथाच्या गाडीत, बाई ग भीम बसला ब रथाच्या गाडीत.
पडल्या आडीच्या त्या वाडीत आला भीमरावांचा रथ. पडल्या त्या वाडीत आला भीमरावांचा रथ. रथ आला या बुद्धवाडीत, रथ आला या बुद्धवाडीत. बाई ग भीम बसला बा रथाच्या गाडीत. बाई ग भीम बसला बा रथाच्या गाडीत. रमामाईला घेऊन जोडीत, रमामाईला घेऊन जोडीत. आई ग भीम बसला बा रथाच्या गाडीत. आई ग भीम बसला बा रथाच्या गाडीत. आई ग भीम बसला बा रथाच्या गाडीत. बाई ग भीम बसला बा रथाच्या गाडीत. बाई ग भीम बसला बा रथाच्या गाडीत. बाई ग भीम बसला बा रथाच्या गाडीत.
चला, वा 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 वा, क्या बात है. हॅलो,
पत्रकारासाठी डेकोरेशन वाल्यांना विनंती करतो, त्यांनी पत्रकारांची व्यवस्था करावी. बाजूला खुर्च्या ज्या आणलेल्या आहेत त्या आपल्या डावीकडून त्यांना पत्रकारांना बसण्यासाठी व्यवस्था करा. अशोक भाई, वो जो खुर्च्या लाओ, वो खुर्च्या अपने यहाँ बिछा के पत्रकारों के लिए व्यवस्था करो. तो ला लो जल्दी से खुर्च्या हो, तो खुर्च्या ला लो जल्दी से.
वर उचल ना थोडस. होय, थांब ना पहिले. सोर्स येऊन आला बरोबर.
हो, सोर्स पण दादाच्या कॅमेराचा ओएसडी बंद कर. ओएसडी आकडे येऊन राहिले दादाच्या कॅमेऱ्यात.
चला, धन्यवाद. सर्व पत्रकार बंधूसाठी आपण बसण्याची असा व्यवस्था केली आहे.
आणि
यानंतर ज्या आवाजाची आपण आतुरतेने वाट पाहत होता, महाराष्ट्राचा लाडका गायक, लाडका गायक केल्यानंतर ज्यांनी मनामनात आपल्या सर्वांच्या अधिराज्य केलेलं आहे, तरुण पिढीच्या गळ्यातील ताईत, आपल्या सर्वांच्या जोरदार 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 हात वरती करून टाळ्या वाजवतात मंडळी.
कवर कर दादाले म्हणा, जास्तीत जास्त पब्लिक कर.
खास अमरावतीकर आपल्या भेटीला आलेले आहेत महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक कलावंत, खऱ्या अर्थाने शिंदेशाही बाण्याचा हा खणखणीत नाणं येत आहे आपल्या सर्वांच्या जोरदार टाळ्यांच्या जयघोषात. सुप्रसिद्ध गायक आदर्श शिंदे.
दादा सांगितलं.
आपण पाहत आहात, ऐकत आहात आदर्श शिंदे लाईव्ह या कार्यक्रमाचे खऱ्या अर्थाने खणखणीत आवाज आपल्या सर्वांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरात. जोपर्यंत जोरदार टाळ्या वाजत नाही तोपर्यंत दादा या मंचावरती येणार नाही. येत आहे महाराष्ट्राचे लाडके सुप्रसिद्ध गायक आदर्श शिंदे.
सगळ्यात आधी सर्वांना मानाचा, आदराचा, स्वाभिमानाचा कडक क्रांतिकारी जय भीम. कसे आहात सगळे? इतक्या इतक्या जल्लोषात उत्साहात बघून तुम्हा सर्वांना खूप बरं वाटतंय. आपल्याकडे वेळ फार कमी आहे, तर वेळेची मर्यादा राखता माझ्या वडिलांचं पहिलं बाबासाहेबांचं सुपरहिट गाणं, पहिलं रेकॉर्डेड गीत आपल्यासमोर मी सादर करेन. त्यानंतर माझी गाणी आपल्यासमोर सादर होतील. सुरू करू का?
त्याच्यातला लॉगआउट मार फेसबुक. ह्याच्यातलं फेसबुक लॉगआउट मारा, जास्त मल्टिपल झाले.
दोन मिनिट थांब.
सगळ्यांनी जागा मिळेल तिथे मित्रांनो बसून घ्या,
बोला ना.
कारण तुमच्या मागच्यांना बघायला त्रास होतो.
हो, सागर पाठवते.
नाम भीमराव का जब मुंह से निकल जाता है.
अरे मोबाईल
मित्रांनो, मी खरंच आज मी आणि माझी टीम सगळी आज स्वतःला भाग्यवान समजतोय
वर जाऊ का रे? लॉगआउट
की मला या मंचावरती इथे येऊन परफॉर्म करण्याची संधी मिळते आणि तेही त्यांच्या समोर ज्यांची गाणी, ज्या रत्नाची गाणी आतापर्यंत आमच्या चार पिढ्या गात आहेत.
मजेदार ॲडॉप्ट करून टाकला होता, डायरेक्ट खातो.
आणि आज माझाही उत्साह डबल आहे.